अगदी वीस रुपयाची जुडीमध्ये अगदी भरपूर सारे पापड बनवा आणि ते सुद्धा खूप टेस्टी. जे लोक पालकची भाजी खात नाही ना त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. बघा, दुपारच्या जेवणामध्ये पालकाचे पापड जर तुम्ही खाल ना तर जेवणाची लज्जत काही अजूनच वाढेल. तुम्ही बघू शकता पापड किती खुसखुशीत असा बनलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर पालकाचे पापड करण्यासाठी सगळ्यात आधी पालक आपण व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हा चिरलेला जो पालक आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि छानपैकी बारीक असं त्याची पेस्ट बनवायची आहे. आणि ही पेस्ट आहे ती आपण गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायची आहे. तर पालकाच्या मिश्रणामध्ये आपण जर कधी लसूण आणि जिरं घातलं तर पालकाच्या पापडाची चव अजून छानच होणार आहे, परंतु इथे मी लसूण वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला अजून टेस्ट वाढवायची असेल तर तुम्ही लसूण आणि जिरं नक्कीच घालू शकतात. तर तुम्ही बघू शकता की आपण चाळणीने हा जो पालक आहे तो छानपैकी गाळून घेतलेला आहे. हा जो चोथा आहे तो आपण फेकून द्यायचा आहे. आता हा जो पालकाचा ज्यूस आहे तो आपण आता वाटीने मोजून घेणार आहोत. हा किती वाटी भरतो आहे तर तर हा आता भरलेला आहे एक वाटी भर. तर तुम्ही जर पालक जास्त घेतला तर तुमचं दोन तीन वाट्यासुद्धा भरू शकतात. तर इथे मी पालक अर्धाच वापरलेला आहे म्हणून एक वाटीभर ज्यूस भरलेला आहे. आता एका वाटीच्या मापाने मी कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे तीन वाट्या अजून पाणी, असे एकूण मी चार वाट्याभर पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी गॅसवरती उकळायला ठेवून द्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बाकीचे साहित्य. तर येथे मी पाव चमचा घेतलेला आहे हिंग आणि पाव चमचाभर खाण्याचा सोडा, एक चमचाभर पापडखार घ्यायचा आहे. अगदी फुल न भरता अगदी पसरट भरून घ्यायचा आहे. जास्त पापडखार घातल्यास पापड खाताना जिभेला आणि टाळूला सोलल्यासारखं होतं, म्हणून पापडखार हा नेमकाच घालायचा आहे. आणि पापडखारमध्येच मीठसुद्धा असतं, त्यामुळे आपण मीठसुद्धा बेताने घालायचं आहे. आता इथे आपण घेत आहोत राईस आटा, म्हणजे तांदळाचं पीठ घेत आहोत. ते आपण दोन वाट्याभर घ्यायचं आहे. वाटी ही फुलची गोष्टीत भरून घ्यायची आहे. आता लाकडाचा चाटू तुमच्याकडे असेल किंवा मग लाटणं असेल तर त्याला तेल लावून घ्यायचं आहे आधी. आणि आता आपण जे काही पाणी ठेवले उकळायला त्यामध्ये आपण हे सगळं जिन्नस टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ छान विरघळेल. आणि दोन मिनिटांनी चव बघायची आहे. जर चव आपल्याला मिठाची कमी जास्त वाटत असेल तर आपण पुन्हा यामध्ये वाढवू शकतो. आता इथे चव अगदी बरोबर आल्यामुळे मी इथं काहीच वाढवलेलं नाही आहे. आता पाण्याला मस्त उकळी फुटलेली आहे, तर आपण इथं हळूहळू तांदळाचं पीठ घालायचं आहे. फक्त गाठी पडणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. तर आता आपण लाटण्याने काय करायचं, भोकं पाडून घ्यायची आहेत, म्हणजे वाफ सगळ्या बाजूने खूप छान लागेल. तुम्ही बघू शकता पाणी किती पटकन असं वरती आलेलं आहे. बघा, गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी दोन मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूया. तर आता इथे गाठी मोडण्यासाठी इथे मी चाटूचा वापर केलेला आहे. ते झालेल्यानंतर आपण लाटणे इथे वापरलेलं आहे. तर बघा, इथे मला पाणी अजून लागलेलं आहे म्हणून मी पाणी गरम करायला पहिलेच ठेवून दिलेलं होतं. जवळपास मला अजून एक वाटीभर इथे पाणी लागलेलं आहे आणि गरम गरम असं मी छान हे पीठ लाटण्याने घेरून घेतलेलं आहे. म्हणजे जवळपास आपल्याला इथे पाच वाट्या पाणी लागलेलं आहे. पालकाचा रस धरून पाच वाट्या पाणी इथे वापरलेलं आहे आणि दोन वाट्या तांदळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठावरती हे पाणी किती लागणार हे अवलंबून असतं. पापडांसाठी मी कुठलं साहित्य वापरलेलं आहे ते सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल, म्हणून ते तुम्ही नक्की चेक करा.
तर आता आपण तांदळाचं पीठ छान घेरून घेतलेलं आहे, ते परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि एक, एक कॉटनचा कपडा आहे तो ओला करायचा आहे आणि त्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आणि छानपैकी मळायचं आहे. हा कपडा ओला असल्यामुळे त्याला हे पीठ चिटकत नाही. दुसरं म्हणजे आपल्या हाताला चटका देखील लागत नाही आणि ज्या काही गाठी त्यासुद्धा मुरतात आणि पापडाचं जे पीठ आहे ते खूप छान मऊसूद असं तयार होतं, म्हणजे आपल्याला पुन्हा जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. तर आता हे पीठ आपलं पूर्ण वाफवण्यासाठी इथे आपण इडली पात्राचा वापर करत आहोत. तर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, म्हणजे भांडं काळा पडणार नाही. तर आपण आता इडली पात्राच्या साच्यानं तेल लावून घेतलेलं आहे आणि हाताला देखील तेल लावून घ्यायचं अगदी थोडंसंच. आणि हे काही पिठाचे जे गोळे आहे ते बनवायचे आहेत, मोठे मोठे गोळे बनवायचे किंवा लहान बनवायचे, जे आपल्या आवडीनुसार आहे किंवा हे पीठ शिजलं पाहिजे यानुसार आपण ते गोळे बनवायचे आहेत. तर आपण दोन प्लेट आपल्या इथं भरलेले आहेत बघा. आता हे छान आपण वाफवून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफवू शकता. कुकरमध्ये आपण जवळपास चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या, अगदी पटकन होतात. इडली पात्रामध्ये जवळपास मी तीस मिनिटं हे ठेवलेलं असल्यामुळे हे खूप छान शिजलेलं आहे. कुठल्याही पापडाचे पीठ शिजणं फार महत्त्वाचं आहे. ते जर चांगलं शिजलं नाही तर पापडांना तडे जाऊ शकतात, पापड फाटू शकतो. तर आता हे गोळे आपण एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आपण पावभाजीच्या स्मॅशरने किंवा किंवा तांब्याने हे गोळे छान दाबून घ्यायचे आणि हे पीठ मस्तपैकी एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ छान झालेलं आहे बघा. हे थोडंसं गरम लागत आहे हाताला म्हणून मी ओला कपडा करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकून हे पुन्हा मी अगदी पाच मिनटं किंवा दोन तीन मिनटं आपण हे मऊसूत करून घ्यायचं आहे. बघा तिथं आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण पापड करण्याची तयारी करूया. तर हाताला परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छानपैकी लाट्या करून घ्यायच्या आहेत. या पिठाच्या सगळ्या लाट्या करून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी झाकून ठेवायच्या आहेत. त्यामुळे काय होतं की लाट्या थंडगार होत नाही, पापडसुद्धा खूप छान बनतो. आता एका डब्यामध्ये मी लाट्या झाकून ठेवलेल्या आहेत. आता आपण पापड प्रेस मशीनमध्ये पापड करणार आहोत. अगदी झटकीपट होतात. आता इथे आपण एक प्लास्टिकची पिशवी आहे बघा, ती कापून घेतलेली आहे आणि त्यावरती आपण आता पापड ठेवून थोडंसं प्रेशर देऊन दाबून घ्यायचं आहे. बघा आपले पापड किती छानच तयार झालेले आहेत. प्लास्टिकच्या कागदाला प्रथम थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. एकदा लावल्यानंतर पुन्हा लावायची गरज पडत नाही. आता आपण दुसरा वापर देखील तुम्हाला करून दाखवत आहे. बघा खूप छान सुरेख असे गोल गोल गुटू कसे पापड तयार होत आहेत बघा. आता हे पापड आपण मस्त की उन्हात वाळवायचे आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल, गॅलरीमध्ये ऊन आलं असेल तर उन्हात टाकू शकता किंवा घरात देखील फॅनखाली हे पापड सहज वाळतात बघा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळपासून उन्हात ठेवा, दिवसभरामध्ये हे पापड वाळून तयार होतात, अगदी कडकडीत असे वाळतात. तर बघा पापड अगदी छान इथे प्लास्टिकवरती वाळत टाकून घेतलेले आहेत बघा. हे कसे वाळत टाकायचे तुम्ही ते व्हिडिओत बघू शकता. आता हे पापड बघा किती सुंदर दिसत आहे बघा, कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे. जर तुम्हाला अजून कलर हवा असेल तुम्ही यामध्ये दोन थेंब रंग देखील टाकू शकतात, म्हणजे पापडांचा हिरवागार रंग होऊ शकतो, पण आपल्या ते आवडीवर डिपेंड आहे. पापड थोडे वाळत आल्यानंतर यांना आपण उलटपालट करायचं आहे, म्हणजे खालची बाजू वर, वरची बाजू खाली. अशा प्रकारे पापड खूप छान वाळतात, घरात देखील वाळतात किंवा सावलीत देखील हे वाळतात, त्यामुळे उन्हात तुम्हाला जायची सुद्धा गरज पडणार नाही.
तर आता बघा हे पापड खूप छान वाळलेले आहेत. तर आता मी परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आपण दुसऱ्या दिवशी हे पापड आता उन्हात ठेवायचे आहे. बघा याला छान ऊन लागल्यामुळे हे पापड छान कडक आणि ठणठणीत असे होतात आणि वर्षभर खूप छान टिकतात. आता तुम्ही याचा आवाज बघू शकता बघा, असा छान कडक असा आवाज येत आहेत म्हणजे पापड हे पूर्णपणे वाळलेले आहेत. तर आता हा पापड तुम्हाला मी तळून दाखवत आहे. बघा किती छान फुललेला आहे, अगदी आहे त्या आकारापेक्षा तीन ते चार पट नक्कीच फुललेला आहे. हा पापड खूप पौष्टिक बनतो, लहान मुलांना सुद्धा खूपच आवडतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी. अशा प्रकारे आपले पापड खूप छान खुसखुशीत असे बनलेले आहे, तुम्ही बघू शकता.
वातावरण शांत करायचं. आजचा दिवस नम्रतासाठी.
स्वयंपाकाला काय सांगा, जेवणात काय बनवायचं? हा, जेवणात काय बनवायचं ते सांगा पटकन, लवकर उशीर होईल.
ठीक आहे.
काय प्रतीक्षा मन रस आणि रस याचं काय?
अगदी मस्त खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.